स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून पौष्टिक नाश्ता बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य आहे गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलंय, थोडं तेल. आता भाज्या बघू. शिमला मिरची, गाजर, कोबी, मिरची, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, छोटा टमाटा आणि चवीनुसार मीठ. आता आपण पीठ मळून घेऊ. थोडं मीठ, तेल, पाणी, थोडं थोडं पाणी टाका. हे बघा, पीठ छान मस्त मळून झालेलं आहे. आता आपण थोडं तेल टाकू. मऊ करायचा छानपैकी. पीठ मळून झालेलं आहे. आपण आता याला 5 मिनिटं झाकून ठेवू. आपण आता भाज्या मिक्स करून घेऊ. कोबी, गाजर, शिमला मिर्च, मिरची, आल्याची पेस्ट, कोथिंबीर, थोडा टमाटा, चवीनुसार मीठ. आता आपण सुके मसाले टाकतोय. आपल्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. जिरे, धने पावडर, गरम मसाला मिक्स, थोडं लाल मिरची पावडर, थोडी हळद, थोडा चाट मसाला. आता आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, आपलं पीठ तयार आहे. आता आपण थोडा मोठी चपाती लाटून घेऊ. चपाती लाटताना जास्त जाडही नका ठेवू, जास्त बारीकही नाही ठेवायची. चपाती लाटून झालेली ही बघा. आता आपण भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत. हे सारण याच्यावरती टाकू.
भरपूर भाज्या लावून झालेल्या आहेत. आता आपण रोल करूया. हे बघा, बाजूच्या कडा पॅक करा. हे बघा, पूर्ण थोडं सुकं पीठ लावू, हाताला चिपकणार नाही म्हणून. आता आपण तुकडे करून घेऊ. हे बघा, असा छोटासा तुकडा करा एक. हाताला पीठ लावू आणि हे बघा आता कसं करायचं. हा बघा, हा गोळा घ्या, असा ठेवा आणि त्याला असा हळूच प्रेस करा. पुन्हा असा हे पूर्ण गोळे असे करून घ्या. हे बघा, थोडं पीठ लावायचं हाताला. अजून दाखवते. हे बघा, आपले पूर्ण रोल आता तयार झालेले आहेत करून. तवा गरम ठेवलाय, तेल टाकू. कमी तेलात होणारी रेसिपी आहे, मस्त पौष्टिक. हे बघा, थोडं तेल टाकलं, एक पळी छोटी. गॅस स्लो ठेवायचा. 2 मिनिटं भाजून घेऊ खरपूस. हे बघा, आपण जसं पराठा शेकतो ना, असं प्रेस करून शेका, म्हणजे दोन्ही बाजू छान शेकल्या जातील. आता काय करायचं, तर समजा तुम्हाला वाटलं की कळा शिजलेल्या नाहीयेत, थोड्या कच्च्या वाटतायत, मग तुम्ही पुन्हा असं प्रेस करू शकता. हे बघा, अशी काही आवश्यकता नाहीये, झालेले आहेत हे बघा. आता आपण काढून घेऊ. मस्त झालाय रंग ब्राऊन, शिजलेले आहेत पूर्ण. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. रोल कसे झाले सांगायला विसरू नका.